नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील डीकेटीईमध्ये आमचे दादा हा कल्लाप्पाण्णा आवाडे दादांसाठी कृतज्ञता कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. डीकेटीई परिवारातर्फे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादांच्या अतुलनीय योगदानाबद्दल आमचे दादा हा कौटुंबिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दादांच्या कार्याचे स्मरण आणि त्यांच्या प्रेरणादायी जीवनशैलीचा उत्सव डीकेटीईच्या कर्मचाऱ्यांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन सोहळा संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत संचालिका डॉक्टर एल एस आडमुठे यांनी केले, तर शाहीर संजय जाधव यांनी पोवाडा सादर केला. संस्थेचे सचिव सपना आवाडे यांनी भावविश्वातील दादा या विषयावर जीवनचरित्र उलगडले. या कार्यक्रमासाठी संपूर्ण आवाडे परिवार, दादांचे स्नेही, जनता सहकारी बँकेचे पदाधिकारी, विविध शैक्षणिक सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्ही बघत आहात फक्त Shivrajya News. आमचे दादा हा कृतज्ञतापूर्वक असा हा सोहळा आज इचलकरंजीमध्ये रंगतोय. डीकेटीई प्रांगणामध्ये आदरणीय दादांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी होत आहे. बघत रहा फक्त Shivrajya News.